स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महिला लोकप्रतिनिधींच्या नावावर कारभार चालवणाऱ्या पतिराज पद्धतीला आता थेट कायदेशीर चाप बसणार आहे. याचा थेट प्रभाव अमरावती मनपात पन्नास टक्के महिला सदस्यांच्या पतींच्या हस्तक्षेपावर पडणार असल्याचेही बोलले जात आहे. हस्तक्षेपावर राज्य सरकारने कठोर भूमिका घेतली असून पती किंवा नातेवाईकांनी कामकाजात हस्तक्षेप केल्यास थेट सदस्यत्व रद्द करण्याची तरतूद करण्यात आली आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच महानगरपालिकांमध्ये महिला लोकप्रतिनिधी असतानाही बैठका घेणे, फाईल्सवर स्वाक्षऱ्या करणे, अधिकाऱ्यांवर दबाव टाकणे किंवा निर्णय प्रक्रियेत थेट हस्तक्षेप करण्याचे प्रकार वारंवार समोर येत होते. या गंभीर बाबींची दखल घेत शासनाने स्पष्ट नियमावली लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. नव्या नियमांनुसार महिला लोकप्रतिनिधींच्या कामकाजात पती, नातेवाईक किंवा अन्य व्यक्तींचा हस्तक्षेप सिद्ध झाल्यास संबंधित महिला लोकप्रतिनिधीचे सदस्यत्व रद्द करण्यासह कायदेशीर व प्रशासकीय कारवाई केली जाणार आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांतील कारभारात शिस्त येईल, असा सरकारचा दावा आहे. या निर्णयामुळे स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा अधिकार मिळेल, प्रशासनात पारदर्शकता वाढेल आणि लोकशाही मूल्ये अधिक बळकट होतील, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पतिराजला रोखणारा हा निर्णय स्थानिक राजकारणात एक मोठा बदल घडवणार असल्याचे जाणकारांचे मत आहे. बडनेरावरून Machhindra Bhatkar, B C N news, Badnera. आपण पाहत आहात B C N news.